नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तमाम मराठा बांधवांचे मनपूर्वक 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 त्रिवार अभिनंदन. खरोखरच आज मराठा बांधवांसाठी दिवाळीचा दिवस आहे असंच म्हणावं लागेल. आज मराठा बांधवांनी जर का त्यांच्या घरासमोर पणत्या लावल्या आणि आरक्षणाच्या विजयाचा गुलाल उधळला तर तो त्यांचा अधिकार आहे. गेल्या 4.5 ते 5 महिन्यापासून एक अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेला व्यक्ती एका मागणीसाठी म्हणून ध्येयासक्तीकडे निघाला होता. एक निश्चित ध्येय डोळ्यासमोर ठेवून तो लढत होता. मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी हे गाव सप्टेंबर अगोदर फारसं कुणालाच माहीत नव्हतं. मात्र आज तुम्ही जर का गुगलवर अंतरवली सराटी किंवा मनोज जरांगे हे नाव टाकलं तर गेल्या 4 महिन्यात सगळ्यात जास्त सर्च केलेलं गेलेलं नाव हे मनोज जरांगेचं सापडेल. मनोज जरांगे हा तरुण बीड जिल्ह्यातील मातोरी या गावचा. कामधाम करण्यासाठी म्हणून तो शहागडला गेला. मिळेल ती नोकरी किंवा मिळेल पडेल ते काम करत करत त्याने संसाराचा गाडा हाकण्यास सुरुवात केली. मात्र आपल्या 4 पिढ्या ज्या शेतीसाठी खपल्या त्या शेतीपासून आपल्याला उत्पन्न तर काही मिळत नाही, पण त्या शेतीमुळं आपल्याला जे कुणबी प्रमाणपत्र मिळायला पाहिजे ते देखील कुठल्याच सरकारकडून मिळू शकत नाही. हा मुद्दा मनोज जरांगेच्या लक्षात आला आणि मनोज जरांगेंनी त्यासाठी 3 ते 4 वर्षापासून आपला लढा उभा केला. तब्बल 3 महिन्यापेक्षा अधिक काळ साष्ट पिंपळगाव या ठिकाणी मनोज जरांगेंनी पहिल्यांदा आमरण उपोषण केलं. या उपोषणाची दखल सरकारला घ्यावं लागली, प्रशासनाला घ्यावं लागली, त्यांच्या काही मागण्या मान्य झाल्या. मात्र लढवय्यापणा रक्तात असलेल्या मनोज जरांगे यांना समाजासाठी काहीतरी करायचं होतं. समाजासाठीची तळमळ आणि समाजासाठी एक ठोस अशी भूमिका त्यांनी घेतलेली असल्यामुळं त्यांना दिवस रात्र केवळ समाजाचं कल्याण आणि आरक्षण हे दोनच विषय दिसत होते आणि त्यामुळंच मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आरक्षणाच्या प्रश्नावर आंदोलनाचं अस्त्र उगारलं. त्यांच्याकडं सुरुवातीला नेहमीप्रमाणे सरकारी यंत्रणा असो किंवा राजकीय पक्ष असो किंवा सामाजिक संघटना असो या सगळ्यांनीच दुर्लक्ष केलं. मात्र समाज त्यांच्या पाठीशी होता. अंतरवली सराटी आणि जालना जिल्ह्यातील तब्बल 123 गावांनी निर्धार केला होता. त्या 123 गावातील मायमावल्या असतील, माता भगिनी असतील, चिल्ले पिल्ले असतील किंवा 80-90 वर्षाचे जखड म्हातारे असतील, या सगळ्यांनी ठरवलं होतं की यावेळेस आपल्या मनोजदादाच्या पाठीशी उभं राहायचं, कारण ज्याचा हेतू प्रामाणिक आहे त्याच्या पाठीशी उभा राहिल्यानंतर आपल्या पदरात निश्चितपणे काहीतरी पडू शकतं हा विश्वास या 130 गावच्या लोकांना होता. झालं काय, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला तेव्हा प्रसिद्धी मिळाली जेव्हा त्यांच्या आंदोलनावर किंवा गावकऱ्यांवर लाठीचार्ज झाला. हा लाठीचार्ज कुणी केला, आदेश कुठून आले, काय झालं, हा सगळा इतिहास भूगोल सगळ्यांनाच माहिती. पण मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची धार तेव्हापासून जास्तच वाढली. जरांगेंच्या दरबारामध्ये मंत्री, संत्री, अधिकारी, पुढारी, अहो एवढंच काय, पण छत्रपती उदयनराजे असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा छत्रपती शाहू महाराज असतील, यांच्यासारख्या दिग्गज मंडळींनी देखील त्यांच्याशी जाऊन चर्चा केली. जरांगे यांना जर का हे आंदोलन केवळ तोंड देखलं करायचं असं जर का करायचं असतं तर त्यांनी कुणाशीही बंद खोलीआड चर्चा करून यापूर्वी ज्या पद्धतीनं आंदोलनात फूट पाडली गेली तशी फूट पडू दिली असती. पण जरांगे ठाम होते. जरांगेचं एकच म्हणणं होतं की आम्हाला आमच्या 7 पिढ्या ज्या शेतीत खपतायत त्यांचा उत्कर्ष झालेला नाही, अक्षरशः 18 विश्व दारिद्र्य आमच्या समाजाच्या नशिबात आहे. आमची लेकरं शिकलेली आहेत पण त्यांच्या हाताला नोकरी नाहीये, कामधंदा नाहीये. त्याचं कारण ते ओपन कॅटेगरीमध्ये येतात आणि त्यांना जर का OBC मध्ये जर का प्रवेश मिळाला, OBC मधून कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर निश्चितपणे आमची लेकरं देखील सरकारी नोकरीला लागतील, कामधंद्याला लागतील, शिक्षणामध्ये देखील त्यांना त्यांचा हक्क मिळेल. या सगळ्याचा प्रश्नावर मनोज जरांगे यांची भूमिका अत्यंत स्पष्ट होती. कुणीही आलं तरी ते हजारो लोकांच्या समोर त्या लोकांशी चर्चा करायचे, कुठलाही आडपडदा नाही, कुठलाही बडेजावपणा नाही किंवा आत एक बाहेर एक अशी कुठलीही भूमिका त्यांची नव्हती. आणि त्याच्यामुळंच गाव गाड्यातील वाडी वस्तीवरील एवढंच काय, पण पंचतारांकित इमारतीत राहणारा किंवा करोडोंच्या बंगल्यात राहणारा, कोट्यवधींच्या गाड्यातून फिरणारा मराठा बांधव देखील जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये कार्यकर्ता म्हणून सहभागी झाला, स्वयंसेवक म्हणून सहभागी झाला. आणि बघता बघता एकट्या निघाल्या या भिडूच्या पाठीशी लाखो करोडो लोक जमू लागले. लाखो करोडो लोक आपल्या पाठीशी येत आहेत, आपल्या आंदोलनाला यश मिळतंय हे लक्षात आल्यानंतर एखाद्याच्या डोक्यात हवा गेली असती. पण मनोज जरांगेंचे पाय तरी देखील जमिनीवरच होते. त्यांच्यावर प्रचंड टीका झाली.
ओबीसी बांधवांकडून किंवा ओबीसींचे जे काही नेते म्हणून घेणारे लोक आहेत त्यांनी देखील यामध्ये मनोज जरांगेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला गेला. संपूर्ण ओबीसी समाज कधीच मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या विरोधात नव्हता, परंतु काही जे नेते मंडळी आहेत त्यांनी हे आंदोलन चुकीचं आहे, ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये असे मुद्दे घेऊन मनोज जरांगे यांच्यावर अनेक वेळा शाब्दिक हल्ले प्रतिहल्ले करण्याचा प्रयत्न केला. जरांगेंनी देखील तशाच पद्धतीनं तोडीस तोड उत्तर देत हे हल्ले परतवून लावले, पण ते आपल्या टार्गेटपासून बिलकुल एक इंचही हलले नाहीत आणि त्याच्यामुळंच मनोज जरांगे यांच्याबद्दलचा विश्वास वाढत गेला. गोदापट्ट्यातला एक तरुण, एक पोरग, ज्याच्या पाठीशी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, ज्याच्या बापजात्यांनी कधी राजकारण पाहिलंही नाहीये, ज्याच्याकडं करोडो रुपयांची संपत्ती देखील नाहीये, ज्याचे मुंबई पुण्यात फ्लॅट देखील नाहीयेत, अशा एका तरुणाच्या पाठीशी लाखो कोट्यवधी जनता उभी राहिली, कारण त्याचं ध्येय आणि त्याचा प्रामाणिकपणा. हा ध्येयवेडा तरुण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जवळपास 2 महिने फिरला, पायाला भिंगरी लावून फिरला. पहाटे 3-4 वाजता या तरुणानं गाव गाड्यामध्ये जाऊन, शहरामध्ये जाऊन लोकांना जाग करत सभा घेतल्या. लोकांच्या लक्षात आणून दिलं की त्यांना आरक्षण किती महत्त्वाचं आहे, त्यांना पटवून दिलं. अनेकांनी टीका केली की मनोज जरांगे हे तेच तेच बोलतायत, मनोज जरांगेंच्या आंदोलनाला सरकार फारसं भीक घालणार नाही. पण मुख्यमंत्र्यांना अंतरवली सराटीमध्ये यावं लागलं. ही ताकद होती एकट्या मनोज जरांगेंची आणि त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांची, त्यांच्या पाठीशी उभा राहिलेल्या समाजाची. मुख्यमंत्री आल्यानंतर हे आंदोलन थोडा काळ थांबवण्यात आलं, स्थगित करण्यात आलं, पण सरकार हे वेळ काढूपणा करतंय किंवा सरकार लवकर पावलं उचलणार नाही हे लक्षात आल्यानंतर हा गडी पुन्हा एकदा बाहेर पडला. यावेळी मात्र त्यानं सरकार असो, विरोधी पक्ष असो किंवा समाजाला विरोध करणारे असो, प्रत्येकाचा खुटा उपटायचा असं ठरवूनच हा तरुण बाहेर पडला. अंतरवली सराटीपासून या तरुणानं आणि त्याच्यासोबत असलेल्या लाखो कोट्यवधी समाज बांधवांनी मुंबईकडं कूच केली. मुंबईला जाताना जागोजागी शहरा शहरामध्ये या समाजातील लोकांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक समाजाकडून, मग त्यामध्ये मुस्लिम धर्मीय असतील किंवा इतर धर्मीय असतील, त्यांच्याकडून केलं जाणारं स्वागत, त्यांच्याकडून केली जाणारी व्यवस्था ही सरकारला धडकी भरवणारी होती. मुंबई जर का बंद केली, मुंबईचं जर का नाक दाबलं तर सरकारचं तोंड उघडेल हे जरांगे पाटलांना निश्चितपणे माहीत होतं आणि त्याच्यामुळंच जरांगे पाटील थेट मुंबईपर्यंत धडक मारायला निघाले. पण त्यांची तळमळ प्रामाणिक होती, त्यांच्या मागण्या योग्य होत्या, हे सरकारला देखील कळून चुकलं होतं. आणि त्यामुळंच सरकारनं स्वतः मुख्यमंत्र्यांनी पहाटे 3 वाजता या मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र वाटपाबाबतचा, सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतचा अध्यादेश काढला, पत्र जरांगे पाटलांच्या सुपूर्द केलं आणि हे आंदोलन थांबलं. हा जो काही लढवय्या प्रवास होता किंवा संघर्षमय प्रवास गेल्या 4-4.5 महिन्यांचा होता, त्याला पूर्णविराम मिळाला. विजयाचा गुलाल उधळला गेला, आनंदानं तोंड गोड केलं गेलं. एवढंच नाही तर या मराठा आरक्षणाच्या योद्ध्याला लोकांनी डोक्यावर घेऊन अक्षरशः गुलालानं माखून टाकलं. मुख्यमंत्री स्वतः आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील काही सहकारी मंत्री हे मनोज जरांगेंच्या स्वागतासाठी किंवा त्यांनी उभारलेल्या लढ्याला आलेलं यश त्यांच्या हातात देण्यासाठी, पदरात टाकण्यासाठी हजर होते. खरोखरच एखादा माणूस जर का एखादं ध्येय घेऊन प्रामाणिकपणे जर का निघाला तर तो निघताना जरी एकटा असला तरी त्याच्या पाठीशी लाखो करोडो लोक जमा होतात आणि प्रश्न धसास लागतो. हे पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्यामुळं दिसून आलेलं आहे. मराठा समाजाचा जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा अगदी पानिपतपासून ते आजपर्यंतचा इतिहास लिहिताना मनोज जरांगे या एका तरुणाचं, ध्येयवेड्या तरुणाचं नाव सुवर्णाक्षरानं लिहिलं जाईल हे मात्र निश्चित आहे. पुन्हा एकदा तमाम मराठा बांधवांना मनपूर्वक त्यांचं अभिनंदन आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.